नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज दहीहंडीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अ, देशामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. मी तुम्हाला आज दाखवतो या ठिकाणी आमच्या कांजूरच्या या चौकामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे ही दहीहंडी उभारलेली आहे. जवळजवळ पंधरा फुटाच्या वरती अधिक ही दहीहंडी तुम्ही पाहू शकताय आणि बरीचशी गोविंदा पथके या ठिकाणी ही दहीहंडी अ, फोडण्यासाठी आलेले आहेत. आता या ठिकाणी एक अ, दही अ, द- गोविंदा पथक या ठिकाणी हे थर रचतायत, तुम्ही पाहू शकताय. क्रेनच्या सहाय्याने ही दहीहंडी सजवलेली आहे, उभारलेली आहे. फुगे, फुले या पद्धतीने ही आपल्याला दिसते. थरावर थरावर थर या ठिकाणी सराईतपणे चढताना दिसत आहेत आणि एक लहान गोविंदा अ, तुम्ही बघू शकताय. सुरक्षिततेसाठी या ठिकाणी गोविंदाला इथे दोरीच्या सहाय्याने अं, आपल्याला अ, दिसेल. गोविंदा अगदी अस्खलित पद्धतीने वरच्या बाजूला चढतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात थराची सलामी अ, यशस्वी पद्धतीने अ, दिलेली आहे. बघा, अ, कांजूर गावातील सगळे रहिवासी, नागरिक, लहान, वृद्ध, महिला या ठिकाणी ते बघा, सलामी दिल्यानंतर हा गोविंदा कसा लटकतोय. पण बाकीचे थर जे आहे ते व्यवस्थित पद्धतीने खाली उतरतायत. संपूर्ण ह्या चौकामध्ये कांजूरचे रहिवासी तुम्ही पाहू शकताय. गोविंदा आला रे आला अशा नादघोषामध्ये या ठिकाणी हा उत्सव संपूर्ण ठिकाणी पाहायला मिळतोय. बरेचसे लोक या ठिकाणी बघू शकता. संपूर्ण रस्त्यावर पावसाची हजेरी या सुरू झाले, पाऊस आला आहे. महिला पथक, महिला गोविंदा पथक या ठिकाणी आता ही दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करतायत. एक, दोन, तीन, चार, पाच, पाचव्या थरावर, सहाव्या थरावरती या ठिकाणी आता हा गोविंदा पोहोचतोय.
उत्तम पद्धतीने थर रचलेत. एक, दोन, तीन, चार, पाच थर. पाच थराची यशस्वी सलामी. गोविंदा जो आहे तो या ठिकाणी थोडा घाबरलाय. पुन्हा प्रयत्न आणि उत्तम पद्धतीने या ठिकाणी गोविंदा उभा राहिलाय. उत्तम सलामी दिली. हे भव्य दिव्य हा सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. तरुणांचा खेळ, परंतु बघणारे सगळे या ठिकाणी आहेत. संगीत, गाणी, नृत्य याच्या सहाय्याने हा सोहळा साजरा होतोय. जनसागर लोटला आहे संपूर्ण या ठिकाणी दहीहंडी पाहण्यासाठी. ही भव्य दिव्य अशी उंच दहीहंडी क्रेनच्या सहाय्याने तुम्ही पाहू शकताय.
यापुढे श्यामनगर गोविंदा
सगळे नियमांचं पालन करून या ठिकाणी दहीहंडीचा खेळ आनंदाने खेळला जातोय.
श्यामनगर गोविंदा आपण तयार राहायचं श्यामनगर.
डीजेचा नादमरू, डीजेचा आवाज आणि या ठिकाणी बघा हे दहीहंडी फोडल्यानंतर, सलामी दिल्यानंतर आनंदाने नाचतायत. हा उत्साह दांडगा आहे. आनंदाची ऊर्जा या ठिकाणी ओसंडून वाहते. आपणही सर्वांनी या दहीहंडीचा आस्वाद घ्या, सहभागी व्हा. हा पुढच्या वर्षी पुन्हा अशाच जोमाने मोठ्या संख्येने आपण साजरा करणार आहोत. धन्यवाद.